Hello guys, welcome to my YouTube channel. आज आपण चाललो आहोत पुण्याच्या थेऊर गावात, जिथे आहे श्री चिंतामणी गणपतीचे पवित्र स्थान. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला संपूर्ण प्रवास दाखवणार आहे, पुण्यापासून ते बाप्पाच्या सुंदर दर्शनापर्यंत. चला तर मग सुरुवात करूया या बाप्पाच्या प्रवासाची. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी पसरलेली ही हिरवीगार शेतं खरोखरच डोळ्यांना आणि मनालाही थंडावा देतात. शहरात आपण रोज सिमेंटच्या जंगलात राहतो, पण इथे मात्र निसर्गाचं खरं सौंदर्य डोळ्यासमोर येतं. आणि आम्ही जाता जाता एक मोठं ग्राउंड बघितलं, तिथे मुलं क्रिकेट खेळत होती. खूप छान वाटत होतं, वातावरण पण खूप मस्त होतं. ही ऊसाची शेतं बघा, लांब सडक ऊस वाऱ्यात डोलतोय, जणू काही आपलं स्वागतच करतोय. ऊस म्हणजे इथल्या शेतकऱ्यांचा कणा, त्यातून रस, गूळ, साखर सगळं काही तयार होतं. प्रवासात ऊसाच्या गोडसर वासानेही वातावरण वेगळंच वाटतं. आणि तुम्ही वरती बघू शकता किती मस्त आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि मस्त थंड अशी हवा सुटलेली आहे. बाजूला पूर्ण हिरवंगार शेत बघायला मिळत आहे. वरती बघा, तुम्ही बघू शकता मस्त एक विमान चाललेलं आहे. ही बघा कोबीची लागवड केलेली आहे, किती नीट रांगा लावून शेतकऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे. लहान लहान रोपटं लावून काही दिवसात मोठं होऊन आपल्याला पोषण देणारं भाजीपाला बनत आहे. आत्ता जस्ट लागवड झालेली आहे. खरंच शेतकऱ्याच्या कष्टामुळे आपल्याला थाळीतला प्रत्येक घास सुखा समाधानाचा मिळतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पसरलेली ही हिरवीगार शेतं, वाऱ्यात डोलणारी झाडं खरंच निसर्गाचं अप्रतिम रूप आहे. शहराच्या गर्दीत आपल्याला अशी शांतता मिळतच नाही. ही आहे पालकची शेती. पालक म्हणजे हिरव्या भाज्यांचा राजा. त्यातलं पोषण, लोह आणि ताकद शेतकऱ्याच्या कष्टातूनच आपल्या थाळीत येत असतं. शेतभर पसरलेली हिरवीगार पालकाची पानं बघा, जणू निसर्गानं हिरवा रंग उधळलाय. आता आपण पूर्णपणे घेतलेला आहे शेतीचा आस्वाद. आता ओढ आहे थेऊरच्या चिंतामणीच्या दर्शनाची. चला तर मग पुढच्या प्रवासाला वळूया. इथे गावाच्या वातावरणात एक वेगळंच समाधान आहे. स्वच्छ हवा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि सगळीकडे निसर्गाची सोबत. मंदिरात जाण्याआधीच मन खूप हलकं होतं. या वाहत्या नदीकडे बघितलं की खरंच जाणवतं, आयुष्यही असंच पुढे वाहतं, थांबत नाही. निसर्ग आपल्याला दरवेळी शिकवतोच. आभाळ कसं भरून आलंय बघा, असं वाटतं किती जोरात पाऊस पडणार आहे. आता आपण बाप्पाच्या मंदिरात पोहोचतो आहोत. मंदिराच्या बाहेरच प्रसादाची, फुलांची अशी खूप सारी दुकानं आहेत. आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. या पवित्र ठिकाणी पाऊल टाकताच मन एकदम शांत होतं.
आजूबाजूचा निसर्ग, मंद वारा आणि मंदिराचा गजर या वातावरणात प्रवेश करताना खरंच आत्मा सुखावतो. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. हे बघा, इथे दोन आज्या कशा प्रसाद आणि फुलं विकत आहेत. देवाच्या दर्शनासोबत या दोन माऊलींचं पण दर्शन झालं. काही खरेदी करायचं असेल तर दुसऱ्यांकडून घेण्यापेक्षा आजींकडून घ्या. प्रसादासोबत आशीर्वादही मिळेल आणि त्यांनाही आपल्याकडून छोटीशी मदत होईल. मंदिरात प्रवेश केल्याबरोबरच आपल्याला प्रथम दर्शन होतंय मारुतीचं. अरे बापरे, तुम्ही बघू शकता आता किती गर्दी आहे. मंदिरात आज खूप गर्दी आहे. सगळे भक्त बाप्पाच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिभाव झळकतोय. इतकी गर्दी असूनही सगळे शांतपणे भक्तिभावाने रांगेत उभे आहेत. खरंच बाप्पाचं नाव घेताना थकवा जाणवतच नाही. गर्दी म्हणजे त्रास नाही, तर बाप्पाच्या भक्तीचं वैभव आहे. इथे लोक एकत्र येतात ते बाप्पाच्या प्रेमामुळेच. इथं गर्दी जरी जास्त असली तरी सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, कारण बाप्पाचं दर्शन मिळालं की वाटतं सगळं कष्ट सार्थक झालं. लांबच लांब रांग असूनही प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय. हे बघा, आता तुम्ही मगाशी एंट्रन्सला गर्दी बघितली, आता मंदिराच्या गाभाऱ्यात पण बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. गावोगावी दूरहून लोक आलेत बाप्पाच्या दर्शनाला. इतका जनसागर पाहून मन भारावून जातं. मंदिराच्या गाभाऱ्यातच एक पाटी आहे, त्याच्यामधून भाविकांना छान संदेश दिलेला आहे की माझ्या मोरयाचा धर्म जागो. मंदिराच्या गाभाऱ्यात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही बाप्पाचं दर्शन तुम्हाला नाही देऊ शकलो, त्यासाठी सॉरी. पण आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंदिरातून एक्झिट करताच नंदीचं, छोट्या गणपतीचं आणि महादेवाचं दर्शन करूनच आपण आता पुढच्या प्रवासाला निघत आहोत. चला तर मग आता निघूयात ramdara मंदिराकडे. रस्त्याने जाताना बघा, इकडे जमिनीचं प्लॉटिंग केलंय. गावाकडच्या भागात हळूहळू विकास होतोय, घरं इमारती बांधली जात आहेत. हे बघा, अशा प्रकारचं इथे प्लॉटिंग आहे. निसर्गाच्या सान्निध्यात इथे प्लॉटिंग सुरू आहे. खरं तर लोक शहराच्या गोंगाटापासून दूर अशा हिरव्यागार जागेत घरं बांधायला बघतात. ही प्लॉटिंगची पाटी पाहिली की आठवतं, इथं उद्या नवी घरं उभं राहतील आणि आज जिथं शेती आहे तिथं कदाचित खेळणारी मुलं दिसतील. शहराच्या गोंगाटापेक्षा गावाजवळची अशी प्लॉटिंगची ठिकाणं शांत असतात. लोक आता निसर्गाच्या जवळ राहायला बघतात.
आज आपण या प्लॉटिंगकडे प्रवासी म्हणून बघतोय, उद्या कदाचित इथेच कोणाचं तरी आयुष्य उभं राहणार आहे. बघा ना गाईज, दूरवर उभे राहिलेले हे डोंगर जणू आकाशाला टेकून शांतपणे सगळं पाहत आहेत. त्यांच्या कडेला उगवलेली ही झाडं आणि हिरवाई डोळ्यांना खूप सुखावते. कोणाकोणाला असं शांत डोंगरावर जायला आवडतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. या डोंगराच्या पायथ्याशी कितीतरी पिकं उगवतात, पाणी वाहतं आणि गावाचं आयुष्य फुलतं. हे डोंगर बघितले की असं वाटतं, जसं डोंगर उंच उभे आहेत तसंच बाप्पाच्या कृपेने आपली स्वप्न पण उंच व्हावीत. डोंगर नेहमी स्थिर उभा असतो. कितीही वारा पाऊस आला तरी हलत नाही. खरं तर आयुष्यात डोंगरासारखी स्थिरता हवी असते. हे डोंगर पाहिलं की मनात साहस जागं होतं. एखाद्या दिवशी इथे ट्रेकिंगलाही यावं असं वाटतं. दूरवर उभे असलेले हे डोंगर जणू आकाशाला टेकून निसर्गाचं रक्षणच करत आहेत. त्यांची ती उंची बघितली की वाटतं आपली स्वप्नही अशीच मोठी असावीत. आपण आता रामदरा मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. दारातून आत शिरतानाच एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवते. रामदरा मंदिराचा एंट्रन्स खूप सुंदर आहे. आजूबाजूला झाडं, स्वच्छ वातावरण आणि शांतता. असं वाटतं की निसर्ग आणि भक्ती इथे हातात हात घालून उभे आहेत. इथल्या लोकांसाठी ramdara mandir म्हणजे श्रद्धेचं केंद्र. एंट्रन्स पार करताच भक्तांचा जयघोष ऐकू येतो, jai shree ram. मंदिराच्या गाभाऱ्यात छान असं मूर्त्यांचं कोरीव काम केलेलं आहे. रामदरा मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे मंदिराभोवतीचं पाणी आणि त्या पाण्याच्या मध्यभागी असलेलं मंदिर. मंदिर पाण्याच्या मध्यभागी असल्यामुळे असं वाटतं की जणू श्रद्धेचा दीपच या जलाशयात प्रज्वलित झाला आहे. खरंच बाप्पा आणि प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद इथे अनुभवायला मिळतो. भोवतालचं पाणी आणि त्यावर उमटणारा मंदिराचा प्रतिबिंब आणि वाऱ्यात डुलणाऱ्या झाडांची सावली, या क्षणी वेळच थांबून गेला आहे असं वाटतं. मंदिर मधोमध आणि भोवती पाणी पाहिलं की असं वाटतं आपण जणू एखाद्या चित्रपटाच्या दृश्यात आलो आहोत. आणि इथे छान त्यांनी जय श्रीकृष्ण हे फुलांमध्ये सजवलेलं आहे. खूपच मस्त वाटत होतं ते बघायला. हा आहे संपूर्ण रामदरा मंदिराचा नजारा. पाण्याच्या मध्यभागी हे वसलेलं मंदिर खरंच अद्वितीय आहे. भोवती शांतता, जलाशय, त्यावर उमटणारं मंदिराचं प्रतिबिंब आणि आजूबाजूला हिरवीगार झाडे. सगळंच वातावरण भक्तिमय झालेलं आहे. इथं पाऊल टाकताच एक वेगळी शांतता अनुभवायला मिळते. असं वाटतं की श्री प्रभू रामच स्वतः आपल्या स्वागतासाठी उभे आहेत. प्रत्येक विटेत, प्रत्येक कोपऱ्यात आणि निसर्गाच्या प्रत्येक कणात दैविक शक्ती जाणवते. आजच्या प्रवासातून मला एक गोष्ट नक्की जाणवली. आपण बाप्पाच्या दर्शनासाठी आलो, रामदरा मंदिराकडे आलो. त्या दोन्हीसोबत निसर्गाचंही दर्शन घडलं. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाप्पाच्या नावाचा जयघोष कमेंटमध्ये नक्की लिहा. jai shree ram, ganpati bappa morya. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.